कामगाराने मालकाला दाखवला हिसका, अडकला पोलिसांच्या जाळ्यात. कडेगाव येथे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी येथील बाजारपेठेतील शिवांग कलेक्शन नावाच्या दुकानामध्ये आरोपींनी खरेदी करण्याच्या बहाण्याने येऊन दुकानात असलेले मालकास साडीने हातपाय बांधून, तोंडामध्ये बोळा घालून गळ्यातील चेन, हातातील अंगठ्या चोरून नेल्या होत्या. याबाबत कडेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तपास करत गुन्ह्यातील तीन आरोपी अमरावती तालुका मोर्शी येथे जाऊन ताब्यात घेतले. पकडलेल्या आरोपींमध्ये प्रज्वल मानकर नावाचा आरोपी हा सदर दुकानामध्ये कामास होता. पगाराचे पैसे न दिल्याने त्याने त्यांचे साथीदार अभिषेक बोडके व ओम घोटाळे, सर्वजण राहणार मोर्शी, यांनी सदर गुन्हा केल्याचे सांगितलं आहे. सदर आरोपींना पुढील तपासासाठी कडेगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.